मी माझ्या घरावरती तिरंगा फडकवला आहे. माझ्या दरवाजामध्ये फणसाचं झाड आहे, मी याच्यावर सुद्धा तिरंगा फडकवला आहे. तुम्ही कोकणात असाल तर आपल्या शेतामध्ये, आपल्या घरावरती, दरवाजामध्ये, झाडावरती असा तिरंगा फडकवा. तिरंगाला सलामी द्या. सलामी देताना आपला सेल्फी व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर करा. हे माझं घर आहे. बघा तिरंगा काय मस्त फडकतोय. हीच आपली शान आहे. आपल्याला आझादी मिळाली आहे. आपल्याला, आपल्या देशाला ज्यांच्यापासून आपल्याला जी आझादी मिळाली आहे, ज्यांच्यामुळे आपण घरामध्ये सुखाने झोपू शकतो, त्यांना माझा मनापासून सलाम. मी त्यांना सलामी करते. त्या वीर योद्ध्यांना माझी सलामी. मी त्यांना सलाम करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंदे मातरम, वंदे मातरम.